नमस्कार मंडळी, वयाच्या 38व्या वर्षी जगाचा निरोप घेणारी प्रिया मराठे एक प्रसिद्ध अभिनेत्री, हिच्या मृत्यूचं खरं कारण समोर आलंय. मृत्यूच्या वेळी तिला कॅन्सर झाल्याचं समोर आलं होतं, पण कोणता कॅन्सर होता आणि त्यावेळेस काय घडलं, ती डिप्रेशनमध्ये का गेली हे आपण विस्तृत पाहणार आहोत. प्रिया मराठे हिचा जन्म 23 एप्रिल 1987 रोजी मुंबईत झाला होता. ती लहानपणापासून खूप हुशार आणि उत्साही होती आणि तिने आपलं शालेय शिक्षण ए.के. जोशी शाळेत पूर्ण केलं आणि शालेय शिक्षणानंतर तिने BA N Bandodkar विद्यालयातून पदवीसुद्धा संपादन केली होती. त्यांच्या शैक्षणिक जीवनावरून असं दिसतं की त्या अभ्यासातही खूप चांगल्या होत्या आणि त्यांच्यामध्ये काहीतरी मोठे करण्याची जिद्दही होती. शिक्षणासोबतच त्यांना अभिनयाची आवड लागली आणि त्यांनी या क्षेत्रात करिअर करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी आपल्या अभिनयाच्या प्रवासाला सुरुवात केली आणि हळूहळू यशाच्या शिखरावर पोहोचल्या. एका माहितीनुसार तर प्रिया आणि शंतनूच्या लग्नाच्या वेळी त्यांच्या कुटुंबियांना थोडी चिंताही होती, कारण दोघांचेही कामाचे क्षेत्र सारखे असल्यामुळे त्यांच्या नात्यात काही अडचणी येतील अशी त्यांना भीतीही वाटत होती. मात्र लवकरच हे स्पष्ट झालं की त्या दोघांमधली प्रेम केवळ विलक्षण नव्हतं, तर ते एका मजबूत विश्वासावर आधारलेलं होतं. आजच्या जगात जिथे नाती फार लवकर तुटतात, तिथे शंतनूने प्रियाला दिलेल्या साथीने अनेकांना एक आदर्श घालून दिलाय. प्रियाच्या आजारपणात तो तिच्यासोबत खंबीरपणे उभा राहिला. त्याने स्वतःच्या कामालाही दुय्यम स्थान दिले आणि तिच्यासोबत पूर्ण वेळ तिचा सांभाळ केला. हे सर्व ऐकल्यावर कळते की शंतनूने केवळ पती म्हणून नाही, तर एक खरा आणि चांगला सोबती म्हणून तिची पुरेपूर काळजी घेतली होती. एका अत्यंत भावनिक क्षणाची आठवण सांगितली जाते की प्रियाच्या निधनाच्या आदल्या दिवशी शंतनूच्या एका नवीन कामाचा पहिला एपिसोड प्रदर्शित झाला होता आणि प्रियाने तो एपिसोडसुद्धा पाहिला होता आणि तिचा शेवटचा दिवस असा एका आनंदाच्या क्षणाने भरलेला होता. हे ऐकताना जाणवते की त्यांच्या नात्यातील प्रत्येक क्षण किती मौल्यवान होता आणि एकमेकांना दिलेली साथ किती खरी होती. प्रिया मराठ्याच्या निधनानंतर मराठी मनोरंजन सृष्टीवर मोठा परिणाम झालाच आहे. ती तिच्या नकारात्मक भूमिकेसाठी प्रसिद्ध असली तरी खऱ्या आयुष्यात ती एका त्या भूमिकेपेक्षा पूर्णपणे वेगळीच होती. ती अत्यंत प्रेमळ, हळव्या मनाची व्यक्ती होती. नव्या कलाकारांना ती नेहमीच प्रोत्साहन देत असे आणि त्यांना मदत करण्यासाठी पुढे येत असे. तिच्या या स्वभावामुळेच ती सर्वांच्या मनात घर करून राहिली. तिच्या आयुष्यातील सर्वात जवळची व्यक्ती म्हणजे शंतनू मोघे होता. तो केवळ तिचा प्रियकर किंवा पती नव्हता, तर तो तिचा खरा मित्र आणि आधारस्तंभ होता. त्यांच्या नात्याची सुरुवात प्रेमापासून झाली. ते नाते आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर अधिक घट्ट होत गेले आणि त्यांच्यात एक मजबूत आणि अतूट नातं निर्माण झालं होतं. त्यांच्या या नात्यामुळेच प्रिया मराठ्यांच्या आयुष्यात शंतनू मोघेचं स्थान खूप महत्त्वाचं होतं आणि त्यांच्या मृत्यूनंतर तिच्या तिच्या जवळच्या व्यक्तींना व चाहत्यांना खूपच दुःख झालेलं जाणवतंय. मित्रांनो, प्रियाच्या जाण्यानंतर त्यांच्या नात्यामध्ये एक गोष्ट सतत ऐकायला मिळते, त्यांचं प्रेम इतकं वेड्यासारखं होतं की पुढल्या जन्मीसुद्धा ते एकत्र दोघेही येतील. या घटनेमुळे शंतनू आतून पूर्णपणे तुटून गेला होता आणि हे सर्वांना जाणवलंच होतं. एक अत्यंत समजूतदार, हुशार व्यक्ती असूनही त्याला त्या दुःखातून बाहेर पडण्यासाठी खूप ताकद लागते. हे दुःख त्यांच्या आयुष्यात नवीन नाही मित्रांनो. काही वर्षापूर्वी त्यांचे त्याच्या वडील श्रीकांत मोघे यांना गमावलं होतं आणि आता प्रिया ही त्यांच्यापासून दूर झाली. एकाच आयुष्यात दोन इतक्या जवळच्या व्यक्ती गमावल्यामुळे त्यांचं मन खूपच वेदनेत आहे. त्यांच्या जवळचे मित्र परिवार त्यांच्यासाठी प्रार्थना करतायत. त्यांना आशा आहे की त्यांना मानसिक व व्यावसायिक बळ मिळेल. विशेषतः तो कामात पूर्णपणे व्यस्त राहावं, जेणेकरून त्याला रिकामा वेळ मिळणार नाही आणि हे दुःख सहन करण्याची त्याला ताकद मिळेल. मित्रांनो, प्रियासोबतच्या शेवटच्या आठवणीविषयी बोलताना शंतनू म्हणाला होता की त्यांच्यासाठी प्रिया आणि शंतनू हे दोघे वेगळे व्यक्ती नव्हतेच, ते एकच होते. कारण त्यांच्यात इतके घट्ट नाते होते की ते एकमेकांना वेगळे मानूच शकत नव्हते. जेव्हा प्रिया आजारी होती तेव्हा अनेक लोक तिच्याबद्दल सतत विचारत माहिती घ्यायचे, पण प्रियाला हे आवडत नव्हते. तिला तिच्या आजाराबद्दल वारंवार बोललेलं किंवा विचारलेलंही आवडत नसल्यानं निवेदकांनी म्हणजे तिला त्रास होऊ नये म्हणून तिला फोन केला नाही. त्यांनी तिच्या इच्छेचा आदर केला आणि तिला तिच्या शांततेत राहू दिलं होतं. हे सर्व मित्रांनो सुबोध भावे यांनी एका मुलाखतीत सांगितलं होतं. त्यांनी सांगितलं की जरी ते तिच्याशी थेट बोलले नाहीत तरी ते शंतनूमार्फत तिच्या संपर्कात नक्कीच होते आणि तिला आवश्यक ती मदत पोहोचवत देखील होते. त्यांचे प्रियाशी थेट शेवटचे संभाषण झाले नसले तरी त्यांच्यासोबतचा एक फोटो हा त्यांच्या प्रियासोबतचा शेवटचा फोटो ठरला होता. यावरून लक्षात येतं की काही वेळा शब्दापेक्षा मौन आणि प्रत्यक्ष भेटीतील क्षण अधिक महत्त्वाचे सुद्धा असतात. प्रियाच्या लहान वयातच वडिलांचे निधन झाल्यामुळे ती लवकर तिने जबाबदारी सुद्धा घेतली होती मित्रांनो, आणि तिच्यावर एक प्रकारची परिपक्वता आली होती, ज्यामुळे ती आयुष्यातील अनेक गोष्टींना अधिक गांभीर्याने आणि समजूतदारपणाने सामोरे जात होती. तिच्याबद्दल असं ऐकलं होतं की ती खूप दिलखुलास आणि मोकळ्या स्वभावाची देखील होती. तिच्या संपर्कात आलेल्या प्रत्येकाला तिच्या स्वभावाची ही बाजू जाणवली होती. कामाबद्दल बोलायचे झाल्यास ती आपल्या कामासाठी पूर्णपणे समर्पित असायची. तिने केलेल्या कामाचा दर्जा उत्कृष्ट होताच. आजही जेव्हा तिचे व्हिडिओज किंवा काम केलेले सिरियल आपण जेव्हा पाहतो तेव्हा असं वाटतं की ती आपल्यासोबतच आहे आणि जिवंत देखील आहे. तिने तिच्या कामातून आणि व्यक्तिमत्वातून लोकांच्या मनात एक प्रकारचे कायमचे स्थान निर्माण केले, ज्यामुळे तिच्या आठवणी नेहमी ताज्या राहतील. मित्रांनो, शंतनू मोघे प्रिया मराठे यांची प्रेम कहाणी एखाद्या सिनेमाच्या पटकथेसारखीच रोमांचक आणि अनपेक्षित सुद्धा होती. त्यांच्या नात्याची सुरुवात त्यांच्या संघर्षाच्या काळात झाली, जेव्हा दोघेही आपल्या अभिनयाच्या प्रवासात पुढे जाण्याचा प्रयत्न करत होते. त्यावेळी शंतनू एका मालिकेत अभिनेत्री शर्वरी लोहकरेसोबत काम करत होता आणि त्यांच्या कामाच्या शूटिंगमुळे शूटिंग संपल्यावर तो अनेकदा शर्वरीला रात्री उशिरापर्यंत सोडायला यायचा.
प्रियाच्या लक्षात आलं की ही गोष्ट वारंवार होते आणि त्यामुळे तिच्या मनात कुतूहल निर्माण झालं. ती विचार करू लागली की शर्वरी आणि शंतनू यांच्यात नक्की काय संबंध आहेत. हाच विचार तिच्या मनात घर करून बसला आणि कुतूहलाने ती शंतनूकडे अधिक आकर्षित झाली. तिच्या मनात त्याच्याबद्दल एक वेगळे स्थान निर्माण झाले आणि या प्रश्नातूनच तिच्या प्रेमाची हळूहळू सुरुवात सुद्धा झाली होती, जी पुढे एका सुंदर नात्यात बदलली. मित्रांनो, ही प्रेम कहाणी केवळ कामाच्या ठिकाणी सुरू झाली नाही, तर ती एका अनोख्या विचारातून उत्सुकतेने फुलली आणि जी त्यांच्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग बनली होती. मित्रांनो, प्रिया मराठेचा स्वभाव तिच्या भूमिकेप्रमाणे डॅशिंग होता, म्हणून प्रियाची भावना मनात आल्यावर तिने वेळ न घालवता स्वतः शंतनूला प्रपोज सुद्धा केलं होतं. तिच्या या थेट आणि स्पष्ट स्वभावामुळे त्यांच्या नात्यात एक वेगळी दिशा मिळाली. तिच्या प्रपोजला प्रतिसाद म्हणून शंतनूने तिला एका अविस्मरणीय पद्धतीने लग्नासाठी विचारलं. कोरेगाव फिल्म सिटीमध्ये एका चांदण्या रात्री त्यांनी आपल्या गाडीच्या बोनेटवरती केक ठेवला, सोबत एक हिऱ्याची अंगठी आणि एक पत्र दिले. या रोमॅन्टिक पद्धतीने त्यांनी प्रियाला कायमची साथ देण्याचे वचन सुद्धा दिले. 24 एप्रिल 2012 रोजी या दोघांनी एकत्र येऊन लग्नही केले. त्यांच्या नात्याबद्दल काही गोष्टी त्यांच्या कुटुंबासाठी अनपेक्षित होत्या. मित्रांनो, शंतनूच्या वडिलांना त्यांच्या नात्याची कल्पना बाहेरूनच मिळाली, तर प्रियाच्या घरच्यांना एका कार्यक्रमात शंतनूने आणि प्रियाचे नाव घेतल्यावर त्यांच्या नात्याची माहिती मिळाली होती. या सर्व गोष्टीमुळे त्यांचं प्रेम नाते केवळ एका क्षणापुरते मर्यादित नव्हते, तर ते कुटुंबाच्या आणि आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर पुढे जात होते. मित्रांनो, प्रिया आणि शंतनू यांनी त्यांच्या 15 वर्षाच्या प्रवासात एकमेकांना भरपूर साथ दिली. त्यांच्या नात्यात अनेक चढउतार आले, पण ते प्रत्येक परिस्थितीत एकमेकांसोबत गंभीर होते. हा प्रवास केवळ त्यांच्या वैयक्तिक आयुष्याचा नव्हता, तर त्यांच्या कामाचाही होता. तिने 2005 साली या सुखानो या मालिकेमध्ये लोकप्रिय मालिकेतून आपल्या अभिनयाची सुरुवात केली होती. त्यानंतर तिने मराठी, हिंदी दोन्ही मनोरंजन क्षेत्रामध्ये आपले स्थान निर्माण केले. मित्रांनो, पुढे जे काही सांगणार आहे ते ध्यान देऊ नका, कारण पुढे एक सस्पेन्स उलगड करणार आहे. मित्रांनो, हिंदीमध्ये तिने पवित्र रिश्ता, बडे अच्छे लगते यासारख्या प्रसिद्ध मालिकेमध्येही काम करून आपले अभिनय कौशल्य सिद्ध केलेच होते. प्रियाने कमी वयातच मोठे यश मिळवले आणि एक हुन्नरी अभिनेत्री म्हणून आपली ओळखही निर्माण केली होती. तिच्या सहज अभिनयामुळे आणि मित्रांनो मेहनतीमुळे तिच्या चाहत्याच्या मनात कायमच एक ती राहिली आहे. आज ती आपल्याला नसली तरी तिने केलेल्या कामातून आणि व्हिडिओमधून तिच्या आठवणी नेहमीच ताज्या राहतील. तिने सोडून गेलेला कलात्मक वारसा तिच्या चाहत्यासाठी आणि सहकलाकारांसाठी नेहमीच प्रेरणादायी राहतो. मित्रांनो, प्रिया मराठे यांच्या आयुष्याच्या शेवटच्या टप्प्याबद्दल सांगताना एक अत्यंत दुःखद माहिती समोर येते. गेल्या 2 वर्षापासून त्या डिप्रेशनचा सामना करत होत्या, ज्यातून बाहेर येण्यासाठी त्या उपचारही घेत होत्या, पण त्यांचा दुर्दैवाने त्यांच्या स्वादुपिंडाच्या कर्करोगाचे निधन झाले होते. मित्रांनो, नीट ऐका की त्यांना कर्करोग हा स्वादुपिंडाचा होता. हा आजार खूप गंभीर असल्याने त्यांच्या आरोग्यावर त्याचा खूप मोठा परिणाम झाला. उपचारादरम्यान त्यांची तब्येत सतत बिघडत गेली आणि त्यांनी या आजाराची खूप मेहनतीने लढा दिला, पण अखेर त्यांच्या शरीराने साथ सोडली आणि 31 ऑगस्ट 2025 रोजी वयाच्या फक्त 38व्या वर्षी त्यांनी मुंबईत मीरा रोड येथील त्यांच्या घरी अखेरचा श्वास घेतला आहे. त्यांच्या निधनाने केवळ त्यांचे कुटुंबीय किंवा मित्रपरिवारच नव्हे तर संपूर्ण मराठी आणि हिंदी सिनेमा मनोरंजन क्षेत्राला धक्का बसला होता. त्यांच्या अकाली जाण्याने एक हुशार, संवेदनशील अभिनेत्री आपल्यातून कायमची निघून गेली होती. मित्रांनो, अभिजित खांडेकर यांच्या म्हणण्याचा अभिजित खांडेकर यांनी काय म्हटलं होतं की त्यांनी त्यांच्या दिवंगत मैत्रीण अभिनेत्री प्रिया मराठे यांच्या आठवणी आणि आजारपणाबद्दल, सध्या तिच्या संघर्षाबद्दल सध्या एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं की अभिजित यांच्या माहितीनुसार गेल्या 1.5 वर्षापासून एका दुर्धर आजाराने प्रियाला ग्रासले होते आणि उपचारावेळी ती तब्येत सतत ढासळत होती. तिच्या विनंतीनुसार शंतनू म्हणजे तिचा पती नंतर फक्त अभिजित यांनाच या आजाराची माहिती होती. त्यामुळे त्यांनी सेटवर तिच्या गैरहजेरीचे कारण लपून तिला खूप मदतही केली. अत्यंत पल्लेदार वाक्य सफाईदार बोलणारी प्रिया शेवटच्या दिवसात मात्र दोन वाक्यही बोलू शकत नव्हती. परंतु तब्येत ठीक नसतानाही व्यावसायिक नाटके आणि मालिकाचे शूटिंग करण्यासाठी ती स्वतः गाडी चालवून सेटवर यायची. यावरून कामाप्रती तिचे असलेले प्रचंड समर्पण दिसून येते. मंडळी, अभिजित यांनी प्रियाच्या मस्तीखोर स्वभावाच्या आणि सेटवरती उत्तम स्वयंपाक करून आणण्याच्या तसेच एका गैरसमजाच्या वेळी तिने केलेल्या मदतीच्या गोड आठवणीही सांगितल्या. सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्यांनी प्रियाच्या पती शंतनू हिचा आदर व्यक्त करत आजारपणात शंतनूने तिला दिलेला मानसिक आणि आर्थिक आधार अतुलनीय होता असंही सांगितलं, ज्यामुळे प्रियाचे दुःख काही प्रमाणात सुसह्य झाले होते असं त्यांनी व्यक्त केलं होतं मत. शेवटी आजही तिला गुड मॉर्निंगचा मेसेज करायला हात जातो असं सांगत प्रिया व्यक्ती गमावल्याचे दुःख कायम मनात असल्याने अभिजित खांडेकरने नमूद केलं होतं. मित्रांनो, प्रिया मराठे हिच्या आयुष्यातील शेवटचा टप्पा अत्यंत वेदनादायी सुद्धा होता. मागील 2 वर्षापासून त्या मानसिक आरोग्याच्या समस्यांनी तसेच डिप्रेशन एकाकी झुंज देत होता. त्यांच्यावर उपचार सुरूच होते, पण मानसिक संघर्षाच्या या काळात त्यांची शारीरिक आरोग्यसुद्धा त्यांना धोका देत होते. त्यांना स्वादुपिंडाचा कर्करोग निदान झाले आणि त्यामुळे त्यांच्या आयुष्यातील संघर्ष अधिकच तीव्र झाला होता. डिप्रेशनचा सामना करत असताना कर्करोगासारख्या गंभीर आजाराचे त्यांना ग्रासले आणि या दोन्ही आजारामुळे त्यांचे शरीर पूर्णपणे थकले होते. उपचारादरम्यान त्यांची तब्येत सतत बिघडत होती, कारण हा आजार अत्यंत आक्रमक होता. या आजाराने त्यांच्यावर केलेल्या हल्ल्यामुळे त्यांच्या शरीरात प्रतिकारशक्ती कमी झाली आणि त्यांनी जीवघेण्या आजाराशी अखेरपर्यंत हिमतीने लढा दिला. शेवटी त्यांचा लढा संपला. मित्रांनो, 31 ऑगस्ट 2025 रोजी वयाच्या केवळ 38व्या वर्षी त्यांनी मुंबईतील मीरा रोड येथील त्यांच्या राहत्या घरी अखेरचा श्वास घेतला होता. त्यांच्या निधनाने संपूर्ण मनोरंजन क्षेत्राला आणि त्यांच्या चाहत्यांना आपल्याला खूप मोठा धक्का बसलाय आणि एका हुशार संवेदनशील अभिनेत्रीचा जीवन प्रवास अचानक आणि अकाली संपल्यामुळे सर्वत्र शोककळा अजूनही पसरलेली आहे. मंडळी, काय वाटतं तुम्हाला या प्रिया मराठेच्या निधनाबद्दल? तिच्याबद्दल दोन शब्द नक्की कमेंटमध्ये लिहा आणि व्हिडिओला लाईक करून त्यासोबतच या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.